अरे ए, थांब ना, काढेपर्यंत दम नाही का? पिल्लू थांब ना, मी काढते. येणार आहे का तुझ तुझं तू येणार आहे का बाहेर? येणार आहे का तुझं तू बाहेर? ये मग, ये, मी नाही काढत. ये ये बाहेर ये ना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चिमुकल्याला त्याची आई पाळण्यामध्ये झोपवली आहे, पण नंतरला चिमुकला उठल्याच्या नंतर बघा किती घाई गडबड करत आहे त्या पाळण्याच्या बाहेर येण्यासाठी. तर खरंच लहान लेकराला ह्या वयामध्ये झोळ्यामध्ये पाळण्यामध्ये झोपवायला नाही पाहिजे, कारण ते पालथं पडायला शिकतात आणि उठायला शिकतात, त्यामुळे याच्यामध्ये झोपवल्याच्या नंतर तो खाली पडू शकतात. तर त्यामुळे खरंच लेकरू झोपल्याच्या नंतरच थोडा वेळ झोपवायचं, पण अशी आगाऊ लेकरांना तर अजिबात झोपवायचं नाही बरं का, ते कधीही उडी मारू शकतात खाली. तर तर लहान मुलांचं काही सांगता येत नाही बरं का, ते कधी काय करतात, पण आपण मोठ्याने तर त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. मला तर वाटतंय जेव्हा लेकरू सात ते आठ महिन्याचं होतं तेव्हा त्याला असं झोळीमध्ये पाळण्यामध्ये नाही झोपवायला पाहिजे, ते पलंगावर शांत झोपू शकतं असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटते नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.